shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील ahmednagar क्लब येथील खोलीचा कडीकोंडा तोडून चोरट्यांनी सुमारे 35,000 रुपये किमतीचे साहित्य चोरून नेलं. ही घटना सोमवारी रात्री घडली. याबाबत दिगंबर ध्यानसिंग रावत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल झाला. अधिक तपास police head constable DV Zarekar करत आहेत. अहिल्यानगर वासियांनी काल क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन केलं. महात्मा फुले यांचा काल 134वा स्मृतिदिन होता. त्यानिमित्ताने शहरातील विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, नागरिक तसेच विद्यार्थ्यांनी फुले यांना अभिवादन केलं. आमदार संग्राम जगताप यांनी सकाळी माळीवाडा येथील महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं. शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिराच्या वतीने देखील अभिवादन करण्यात आलं. शहर, केडगाव, भिंगार, बोलेगाव, नागापूर आदी ठिकाणी शासकीय कार्यालये, शाळा, महाविद्यालयांमध्ये फुले यांना अभिवादन करण्यात आलं. शहरातून एका 15 वर्षीय अल्पवयीन मुलीला अनोळखी व्यक्तीने फूस लावून पळवून नेल्याची घटना शहरातील फकीरवाडा परिसरात मंगळवारी सकाळी घडली. या प्रकरणी अनोळखी व्यक्तीविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अल्पवयीन मुलीच्या आईने भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादीची मुलगी मंगळवारी घरातून बेपत्ता झाली. तिचा शोध घेतला असता काहीही माहिती मिळाली नाही. त्यानुसार भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. राज्यातील किमान तापमानात लक्षणीय घट झाली आहे. गेल्या 3 दिवसांपासून अहिल्यानगरचे तापमान 10 अंशाच्या खाली आहे. बुधवारी सलग दुसऱ्या दिवशी राज्यातील नीचांकी 9.4 अंश सेल्सिअस तापमान अहिल्यानगरमध्ये नोंदले गेले आहे. त्यामुळे शहरासह जिल्ह्यात थंडीचा कडाका निर्माण झाला. गत आठवड्यात अहिल्यानगरचे तापमान 12 ते 13 अंशापर्यंत होते. शनिवारपासून तापमानात घट होत गेली. रविवारी, सोमवारी तापमान 10 अंशापर्यंत खाली आहे. मंगळवारी तापमानाचा पारा 9.7 अंशावर तर बुधवारी 9.4 अंशापर्यंत खाली आला. त्यामुळे थंडीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार पुढील काळामध्ये देखील थंडीचा कडाका वाढणार आहे. ईशान्येकडून येणाऱ्या थंड वारे थंडीची तीव्रता अधिक वाढणार आहे असे हवामान विभागाने म्हटलंय.
दुचाकी चोरी करणाऱ्या आरोपीला कोतवाली पोलिसांकडून जेरबंद केलंय. आरोपी मोहम्मद मुसा शेख असे आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी आरोपीकडून चोरीची मोटारसायकल हस्तगत केली आहे. गौतम रघुनाथ आरगडे यांची हिरो कंपनीची HFDX motorcycle 9 November 2024 रोजी मध्यरात्री पार्किंगमधून चोरीला गेली होती. फिर्यादी गौतम आरगडे यांनी याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार केली होती. त्यानुसार गुन्हा रजिस्टर करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असताना गुन्हे शोध पथकाला सदरची दुचाकी कोटला झोपडपट्टी परिसरात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस पथकाने दुचाकी आरोपी मोहम्मद मुसा शेख याला ताब्यात घेतलाय. चौकशीत आरोपीने सुरुवातीला गोंधळल्याचं उत्तर दिलं, परंतु अधिक तपासणी केल्यानंतर त्याने मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.